हॅलो.
अ, हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हां, हां, हां. अ, तुम्ही ठाण्याला असता ना शीतलताई?
हां, हां. हो, ठा नाही, शीतलची मम्मी बोलते, एक मिनिट हा.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
शीतल बोल. मला नाही ते.
हॅलो.
हां, हां, हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, अगदी बिनधास्त रहा, बिलकुल घाबरू नका ताई.
हा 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 नाही नाही नाही, कारण की काय होतं ताई, मला खरंच सांगते की मला मोबाईल पण पकडता येत नाही, तर काहीच मला म्हणजे मी एवढी जागेवर आहे की मला आज माझ्या आईला माझे हातपाय वरती करावे लागतात, सगळं जागेवर करावं लागतं.
<chuckles> हां. अरे! आई गं!
आज आई माझी ऐंशी वर्षाची, बाबा पण ऐंशी वर्षाचे, आणि आज मला त्यांना एवढं वाईट वाटतं की आई माझं सगळं जागेवरती काढते.
बापरे! अरे! आई गं!
मग ते आज हा मग ते आज मला बघून एवढं वाईट वाटतं की तिची तरी काय ताकद राहिली. मग मला आता असं वाटतं की एवढं तुम्ही शेवट शेवटला स्वामींना बोलली की तुम्ही आता तुम्ही मला मरणाच्या दारातून पण खेचून आणलं.
बरोबर. हां. हां.
हा, दोन वेळा दोन वेळा मी मरता मरता गेली, वारली.
हां.
आज आई वडील खूप ओरडले की काय सांगू काय सांगू मी आता आईला काय सांगू, तुझ्या बाहेर गेली आणि ती तू अशी तू तोंडातल्या तोंडात का जीव सोडलास.
अरे बापरे! हां.
मी म्हटलं की आणि त्याच्यानंतर डॉक्टर माझ्या डॉक्टरनी पूर्ण गॅरंटी सोडली, आता नव्याण्णव टक्के संपले, आता ही तुम्ही हिला घरी घेऊन जा.
हां. अरे बापरे! अरे!
आणि पूर्ण माझा श्वास थांबलेला होता.
अरे!
डॉक्टरने हा बहिणीने पूर्ण श्वास तोंडाने देत होती.
अय्या!
आणि मग हा आणि आई वडिलांना वाटलं, आजूबाजूच्या लोकांना वाटलं गेली शीतल, आता गेली.
हो.
आणि ते मला काहीच माहिती नाही.
हो.
हे आता मला आई मला आता आता जरा एक दोन वर्ष दिवसात सांगते.
हां. हां.
आता मी हा कारण की मी कोणाला ओळखत नव्हती का कोणाचा आवाज नव्हती ओळखत होती, फक्त हे लोक रडतायत फक्त.
आई गं!
ही बोलते की आम्ही खूप रडत होतो, आजूबाजूची खूप गोळा झाले की आता ही गेली.
आई गं! अरे! हां.
आणि लिटरली आहे ना, माझी ताई पोचवायची वेळ होती, पोचवायची पोचवायची वेळ होती की त्यांना आई वडिलांना वाटलं, भावांना भावाला पण वाटलं की आता ही गेली, संपली आता.
हं. बापरे! आई गं! हो. हां. आई गं!
हा आता हॉस्पिटल मधून घरी आणून पोचवायचं, आता हिला काम करूया आपण, प्रेताचं करायचं.
हां. बापरे!
म्हणजे प्रेतावरती मला ठेवायला टाकले होते.
हां.
पण नंतर पण तिथून स्वामींनी आपल्या अंजली ताईने लगेच माझ्या आईने कसं तरी बिचारीला फोन लावता येत नाही तरी पण तिने अंजली ताईला फोन करून बाजूवालीला सांगितलं की लावून दे.
बापरे! हं. हां. हां.
आणि ताईने लगेच आपल्या विटावाला स्वामी समर्थांचा मठ आहे ना, तिथून बोलले की तीर्थ घेऊन या.
हो. हं. हां. हां, हां.
आता मग आई वडील माझ्या घरात एकटेच होते, भाऊ पण माझा बाहेर गावी गेलेला होता कामासाठी, आणि घरात फक्त बिचारे आई वडील म्हातारे ऐंशी वर्षाचे, कोण नाही.
ओह! हां, हां. ओह! अच्छा. बापरे!
मग त्याच्यामुळे मग कोण आहे का तुमच्या जवळ, तर मग माझ्या आई बोलली की भाचा आहे, नातू आहे मोठा.
अरे! हां.
तर ती बोलली की मग ताईने आपल्या विटावाचं आपलं आहे ना स्वामी समर्थांचा मठ.
हां, हां, हां. हं. हां, हां. हां.
तर ते मग शेवटी अंजलीताई बोलली की तुम्ही तिकडून जरा म तीर्थ घेऊन या.
हं.
आणि तिला तीर्थ मला तो दिलं.
अच्छा. पा पाजलं का?
आज दोन तास पाजलं आणि दोन तासात ताई आई वडिलांनी विचार पण नाही केला की काय होणार नाही माहिती नाही, आता ही तरी संपलेली आहे, डॉक्टर पण सांगतात संपली, पण दोन तासात त्यांनी मला I C U मधून बाहेर काढलं.
हं. हं. हां. आई गं! हो.
डॉक्टर हा दोन तासात I C U मध्ये बाहेर काढलं आणि मी विचार पण नाही केला.
बापरे! हं. हां.
आई मला आता सांगते तर आई वडील बोलतायत की दोन तासात तू बाहेर पटकन आलीस तर आम्हाला वाटलं नाही तू मरणातून तू एवढी कशी आलीस ते आम्हाला माहिती नाही.
हं. हं. हां.
पण शेवटी हा मग त्याच्यामुळे आई वडील बोलतायत की नाही आज खरंच स्वामींनी खरंच तुला तारलंय, आज तुला ताई लोकांनी सगळ्यांनी सेवा खूप दिलेली आहे.
ओह! हो.
मग ते हा तर ते आज अंजलीताईला खरंच मानलं पाहिजे की म्हटले की काय अंजलीताईने माझ्या आणि आईला कसं सुचलं की अंजलीताईला हवं, कारण की ती हा कारण की घरात कोण नाही, आजूबाजूचं कोण नाही, मोठा माणूस कोण नाही, नातू नाही माझा, कोण भाचा नाही, कोण नाही, भाऊ नाही, तरी पण ती बिचारी आईशी बसायची, तिला मोबाईल पण नाही चालवता येत, तरी पण तिने हा माझी बाजूची मैत्रीण आहे तिने सांगितलं फक्त अंजली ताईला फोन लाव, मी काय सांगायचे ते सांगेल.
हां. हं. हां. हो. हो. हां, हां. बापरे! आई गं! हां. अच्छा.
म्हणजे अंजली ताईने आपल्या ताईने सांगितलं, तीर्थ माझ्या भाच्याने घेऊन आला लगेच गावावरून.
हां, हां, हां. हां. अरे!
हा आणि गावावरून घेऊन आला, आला तो पटकन आणि लगेच विटावरती गेला आणि तीर्थ पाजलं आईने वडिलांनी.
हां. तुम्ही किती भावंड आहात ताई?
मी मी दोन नंबर आहे, आम्ही तीन आहेत.
हां.
मोठी बहिणी मोठ्या हा मोठ्या बहिणीचा नवरा निश नुकताच वारलेले, एक वर्ष झालेले.
अच्छा तिघं जण. हां.
तर ती पण ती पण तिच्या विचारात असते, तर मी पण माझ्या विचारात असते की बघ दीदी आता दोन मुलं आहेत, तू दोन मुलांकडे बघ.
अच्छा, हां. हां. हां.
मी तिला धीर देते.
मोठी आहेत का त्यांची मुलं?
हा मोठी मुलं आहे जरा पंचवीस वर्षाची, पण मग ती आहे ना तिच्या नवऱ्याच्या वेळ वारले ना तेव्हा पण ती रडली नाही.
हां. अच्छा, हां. हां.
तिला मी खूप ओरडली, मग दीदी ओरड, दीदी रड, दीदी रड, भाऊजी गेलेत आपल्याला सोडून, तरी पण ती माझी बहीण रडली नाही.
ओह! हां. हां. हो.
पण आता माझ्यासाठी तिने एवढा मोठा धीर घेतला की मला श्वास दिला, मला मरण्यातून तिने काढलं.
हो. हो. बापरे!
हे मला आता स्वतःला आश्चर्य वाटतंय की तू माझ्यासाठी नाही.
हो. तुमच्या जवळच राहते ती ताई?
ती पण दापोलीला राहते, ती पण अचानक अचानक भाच्याला घेऊन लगेच भाचा बोलला की भाचे दोघं लगेच बोलले नाही आपण माऊला भेटून येऊया, तिची सिरियस कंडिशन दिसते, कारण की पंधरा मग लगेच ते दोघं राहिले, पंधरा दिवस राहिले, आज जाईल उद्या जाईल, आज जाईल उद्या जाईल असं त्यांना वाटलं, कारण की डॉक्टरांनी गॅरंटी दिलीच नव्हती.
ओह! हं. हां, हां, हां. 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 ओह! आई गं!
पण जो तीर्थ आपलं पाजलं आणि मी दोन दिवसात म्हणजे वाटतं आली, गुरुवारीच वाटतं आली ना.
ओह! हां. आणि तुम्हाला हा प्रॉब्लेम कधीपासून आहे?
मला हा ताई म्हटलं तर म्हटलं ना आठ वर्ष जागेवरच आहे मी.
किती?
म्हणजे आठ वर्ष जागेवरच आहे.
आणि त्याच्या आधी तुम्ही चालत फिरत होत्या?
आता मी आता एकदम पूर्ण आधी चालत होती, कामाला जात होती, ठाण्याला जात हो हो ठाण्याला हो, आयुर्वेदिक दुकानामध्ये कामाला जात होती.
काय म्हणता? ओह! आणि मग हे कसं झालं अचानक?
हे अचानक मला ना न्यूरोलॉजीचा प्रॉब्लेम झाला, आजार.
हां.
तर ते खूप हा आई माझ्या भाव वडिलांनी सगळं केलं, भावाने सगळं खर्च केलं, खूप काय काय केलं.
ओह! हां.
पण आता ते डॉक्टर बोलतात की हा बऱ्यातला नाही होणार, लाखातला मा लाखातला आजार आहे बोलतात, तो होणारच नाही.
अच्छा. ओह! हो.
आणि आता मला कसं ताई, मला मुंग्या चावल्या तरी मला कळत नाही, काही नाही.
अच्छा. हं. अच्छा, अच्छा सेन्सेशनच गेलंय.
हा, सेन्सेसच माझं सगळं गेलेले, बोटं बिटं सगळी माझी अशी, मोबाईल फक्त अशी मी पकडून ठेवू शकते दोन बोटात तेच.
अच्छा. अरे बापरे!
हा तेच. हा आता मग ते आई माझी म्हणजे अशी मोबाईल पकडून देणार, कानाला लावून देणार.
हं. आई अरे!
मी स्वतःहून नाही फोन उचलणार, ती मग मला ती काना लावणार.
अच्छा, अच्छा.
मग आता डॉक्टर मला बोलले, आता डॉक्टर पण मला बोलले की तू बघ, तुला कफ एवढा झाला होता मला की माझं आता सगळं अक्षरशः वाटलं की मी आता घुरघुर करून मरणार, मी मरणार.
हं. हां. हं. अरे, अरे, अरे!
आता मग शेवटी वडिलांनी माझ्या आवाज पण गेला ताई.
अरे बापरे!
आत्ता आठ दिवसात माझा आवाज पण गेला होता. पण माझ्या वडिलांनी खूप डॉक्टर केले, इकडे तिकडे पळापळी केली.
ओह! ओह!
डॉक्टर लोकांना आपली हिस्ट्री सगळी माहिती आहे.
हं.
ते त्याच्यामुळे ते डॉक्टर बोलले की तिला आता जरा थोडंसं अशा स्ट्रॉंगवाल्याच गोळ्या द्यायला.
हो.
आणि आता मी काय एवढी खात नाही.
अच्छा, अच्छा.
ते फक्त बोलतात की तिला लिक्विड विक्विड खाऊ दे, थोडंसं खाऊ दे, कारण की तिच्या स्ट्रॉंग गोळ्या.
अच्छा. अच्छा. मग ते पण भरवायला लागतं का तुम्हाला?
हा हा आई माझी सगळं करते.
अरे बापरे!
आई हा हा ताई माझं चाळीस वर्ष आहे.
आणि तुमचं वय किती आहे मग ताई आता? अरे बापरे! म्हणजे आठ वर्षात हे सगळं झालं तुमचं.
चाळीस चाळीस हा आहे. आणि मला मला पण एक मुलगी होती ताई, ती पण हा ती पण वारली माझी मुलगी.
अरे! अच्छा, हां. कशी काय?
तिला पण वॉलचा प्रॉब्लेम झालेला होता.
अरे बापरे!
ती हा ती पण ती पण लगेच वारली. आणि त्याच्यानंतर माझा डिवोर्स झाला. मग मी आपली चांगली राहिली, स्वतः काम करायची.
हां. हां.
आई वडील बोलायचे की तू तुझं आता काय करायचं ते कर.
हां.
मग मी काम करेन आणि मी निवांत.
हां, हां.
नंतर मी म्हणायची चांगलं राहायचं, बिंदास राहायचं, सगळ्यांशी बोलायचं.
हं. बरोबर, हां.
आणि नंतर ह्या आता ह्या दोन वर्षात एकदम काय झालं माहित नाही.
हां.
म्हणजे आई वडील बोलले की लग्न करायचं असेल तर नंतर मग ते मी नाही नाही बोलायची.
हं.
पण नंतर मग आई बोलली की बघ कर, आम्ही आहे तोपर्यंत कर, भाऊ आहे भाऊजी आहे तोपर्यंत कर.
हां. हं. हां, हां.
मग मी कुठल्या डिप्रेशन मध्ये काय माहित नाही.
हां.
मग मी म्हटलं ठीक आहे, मला करायचंय, तुम्हाला काय बघायचं ते बघा.
हं. हां.
आणि नंतर मी एक वर्षात वाटतं काहीतरी, एक महिन्यात काहीतरी, दोन महिन्यात वाटतं आजारी पडली अशी.
हां, हां, हां. हं. अच्छा. मग वहिनी वगैरे तुमच्या बरोबरच असतात का?
नाही नाही, सध्या ती कामासाठी बाहेरच असते ना. आज तिचा फोन, हो भाऊ असतो माझ्याकडेच असतो, घरातच असतो.
अच्छा मग भाऊ ब अच्छा, अच्छा. हां, हां.
हा हा वहिनी वहिनी माझी तिथे पुण्याला असते, भाच्याला हा छोटा भाचा पण आहे माझा, भावाचा मुलगा पण आहे.
अच्छा. अच्छा.
हा तेच.
हां, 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 हां.
हा.
नाही पण हे बघा स्वामींच्या तीर्थामुळे तुम्हाला पुनर्जन्म मिळाला.
हो हो.
आणि ते तीर्थ तुम्ही हातापायाला लावत पण जा, त्याचा पण फरक पडेल.
आणि हो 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 हो.
हां, खूप छान ताई.
हा हा.
हं.
आणि मला फक्त एवढंच ताई मला म्हणायचंय की स्वामींनी मला खूप मोठ्या मरणातून वाचवलंय ना, तर मला आता शेवट माझा चांगला होऊ दे, बस.
हं. वाचवलंय हो. होणार, होणार. आणि तुम्ही सेवा काय करता ताई?
हा. ताई मी सर्व आता मला सध्या मोबाईल पकडता येत नाही, काय येत.
नाही, नाही पण जप वगैरे करता का असा पडल्या-पडल्या?
हा, फक्त जपच चालू असतं, तोंडातल्या तोंडात माझं जपच चालू असतं, तारक मंत्र चालू असतं.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा.
कारण की मला रात्री झोप नाही येत, मग मी आपली डोक्यातल्या डोक्यात ते तेच ठेवते.
हां, हां. अच्छा.
कारण की हा तेच, बाकी काय नाही.
हां, जप करत राहायचं. हां.
तेच ते.
नाही खूप छान ताई. अ, तुमचा फोटो असेल तर पाठवता?
हम्म. हा, एक मिनिट हा ताई, जरा आई बोलते जरा.
हां, हां, हां.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां, बोला ताई.
आता मुलीची स्टोरी ते ऐकलीत तुम्ही.
हो ना ताई, हो.
आता हां, आता हे एवढं आपण करतोय आपल्या वयानुसार आपण तेवढं तरी करणं भाग आहे आपल्याला.
हो, तुमच्याकडनं काहीतरी ते गेल्या जन्मीचं असेल ताई, ते इथे तुमच्याकडनं ते स्वामी सेवा करायला लावतायत.
हो.
ते हां, ते पूर्ण होऊन जाईल म्हणजे पुढच्या जन्मासाठी काही शिल्लक राहणार नाही.
अच्छा. हां, thank you. हां. हां.
तुमच्या ताईचं पण नाही, शीतलचं पण नाही आणि तुमचं पण नाही.
हां. अ, हां, अच्छा. कारण का आम्हाला आता काय हे काय बोलता येत नाही.
हां.
पण मी म्हटलं, "तू बोल आधी, मला काय याच्यातलं कळणार नाही.
हं. अ.
पण मी जे समोर झालेली आहे ना, ती घटना मी सांगू शकते."
हां.
कारण ते आता आता तिने ते सांगितलं ना, वीस तारखेला तिचं एकाएकी माझ्याकडे तिने अ, पुरी मागितली आणि मला म्हटली बटाट्याचीच भाजी हवी.
हां, सांगा ना ताई. हां. हं. हो, हो, हो.
आषाढी एकादशीला एक महिना आहे अजून, तर मला आत्ता पाहिजे.
हं, हं.
मग म्हटलं मी तिला लगेच पीठ आणलं आणि ते शिंगाड्याचं पीठ मिळतं ना, ते आणलं हां आणि मला म्हटली आयुष्यात मी कधी केले नाही ताई ते.
हं. हां. हो, हो, हो. आई गं!
पण मला तिने अ, YouTubeवर दाखवलं आणि मी ती पुरी केली.
<chuckles> हां.
केली आणि एक घास तोंडात दिला तिच्या आणि तिच्या पप्पांना खायला दिलं आणि आम्ही दोघी जणी इथे बसणार असे बघते, की एक घास तोंडात ठेवून फक्त एवढीच बोलली, "छान झालं."
बापरे! हां. हां.
एवढी फक्त बोलली आणि जे डोळे वगैरे, तोंड वगैरे फिरवलं आणि तोंडातून फेस यायला लागला तिच्या.
हां. अय्या! बापरे!
हां, एवढं झालं. मग तिला काहीच माहीत नाही.
हां.
नुसती एकदम वाकडे-वाकडे करायला लागले आणि नंतर मी म्हटलं काय शीतल, शीतल, शीतल करते काय शीतल काही बोलेना. मग नंतर म्हटलं एकदम गरम झाली एकदम हात-पाय घासत तरी काही नाही.
आई गं! हं.
तिला काहीच कळलं नाही.
अरे!
एकदम चटके बसत होते ताई तिच्या अंगाला.
हो.
काय आणि मग नंतर तिला हॉस्पिटलला नेली, ॲडमिट केली दोन दिवस I.C.U.मध्ये होती आणि मी दुसऱ्या दिवशी माझा नातू आला.
अ. हं. हं. हां.
दापोलीला आहे ना, तो मुलांनी ते व्हिडिओ कॉल करून बघितलं ना गुरुवारच्या दिवशी, वीस तारीख होती.
हां. हो, हो.
तर अ, त्यांनी बघितलं संध्याकाळी तो बोलला की संध्याकाळी नाही दुपारीच बघितलं.
हं. हां.
ते म्हटलं व्हिडिओ करून बघितलं आणि म्हटलं माऊची तब्येत बरोबर माऊच बोलतो तिला. तर तो म्हटले की माऊची तब्येत बरी नाही.
हां, हां, हां. हं.
आपण अ, मम्मा मम्मीला सांग तुझे कपडे माझे कपडे भर आणि आपण बॉम्बेला निघून जायचंय. म्हणून तो तिकडे निघून आला.
हां, हां.
आणि ताई त्याला मी इथे पंधरा दिवस दोघांना पण ठेवले. काय हा, मग नंतर शनिवारी तिला ते तीर्थ दिलं मी स्वामींचं.
ओह! हां.
ती दोन तासात ती I C U मधून बाहेर आली. बाहेर आल्याच्या नंतर डिस्चार्ज पण दिलं.
बापरे!
डिस्चार्ज दिल्याच्या नंतर एक दिवस शनिवारी घरी आणली, एक दिवस चांगली राहिली, रविवारी संडेच्या दिवशी चांगली बोलली बिलली.
ओह! हं.
परत असा ताप भरला तो तिला श्वासोच्छ्वास सकाळी साडेसातला सोमवारच्या दिवशी श्वासोच्छ्वास बंद झाला तिचा, डोळे बिळे बंद झाले, सगळं सगळं.
हां. हां. ओह! बापरे!
तिची छाती अशी ते काय हे पंप कसं मारतात तसं केलं.
बापरे! हो, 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 हो.
परत तोंडामध्ये ते देतात ना असे हे करतात ते फूक मारतात ते, ते केलं.
हो, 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 हो.
फक्त डोळे उघडले परत बंद केले. मी म्हटलं आता ही गेली, गेल्याच जमा आहे म्हटलं.
बापरे!
दोन वेळा ताई तिचं झालं.
अ अरे!
आता तिसऱ्यांदा तर मी म्हणते ना एक महिना आता झाला, आजच एक महिना झाला त्या गोष्टीला.
हो.
तरी अजून माझी मुलगी चांगली आहे, पण तिला मी पण आता स्वामींना सांगते कशी तिला चांगली मुक्ती द्या, बाकी दुसरं माझ्याने काय आता आपल्याच्याने होत पण नाही ताई.
बापरे! हं. नाही बरोबर आहे, बरोबर आहे. हो, हो.
हा, बाकी दुसरं काही नाही. मी तेवढीच तिची सेवा जे आहे आपल्या समोर ते आई वडील तिचे करतात बस, बाकी दुसरं काही नाही, एवढंच.
हो. अगदी, अगदी, अगदी. खरं आहे, खरं आहे.
बाकी काय मला बोलता येत नाही त्याच्यामुळे.
नाही, नाही. खूप छान सांगितलं ताई.
<laughs>
पण म्हणजे ते काही जन्मतः नव्हतं त्यांना ते नंतर झालंय.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हां, हां.
हे टेन्शनमुळे पण होतं आणि ते पहिलं तिने ते मनावर घेतलं.
हो.
पण आपल्याला ताई असं वाटतं विचार की आपण आई वडील आहेत तोपर्यंत, बाकी कोणी कोणाचं नसतं काय.
हां. अगदी, अगदी. खरं आहे.
हा, म्हणून म्हटलं की नाही, त्यापेक्षा आपण आहे तेवढं करतो. सगळं तिला आज सकाळी एवढ्या मुंग्यानी भरली होती ना ताई, काय सांगू तुम्हाला, तिला काही चावेना.
हां. अरे बापरे!
हा, आणि आता आज ह्या वेळेला तर रक्त सुद्धा नाही तिच्या अंगावरून आलं.
ओह!
काय जिथे चावतात ना तिथून ते सुद्धा नाही आलं.
बापरे!
स्वामीची हे करून मी सांगते ना, तिला सगळे कपडे तिचे काढले, खालच्या चादरीपासून नऊ कपडे तिचे असतात तेवढे काढले मी ताई.
हां. हो.
आणि सगळं तिला धुवून पुसून घेतले, मॅक्सी वगैरे सगळी बदली केली.
बापरे! हं.
आणि तिला एवढी मी स्वच्छ ठेवते की नाही तर विचारूच नका, असं आहे.
हो ना.
बाकी काय नाही, असं आहे.
बापरे!
हा, श्री स्वामी.
नाही, खूप छान ताई.
<laughs>
मी अ, हे शेअर करते.
अच्छा
फक्त शीतल ताईंचा मला फोटो पाठवा. हां.
अच्छा, एक मिनिट हा, तिच्याजवळ बोला जरा.
हो, हो.
तुझा फोटो म्हणतात पाठवा.
हॅलो. हा ताई, हा बोला.
हां, ताई तुमचा फोटो पाठवा तेवढा हां,
कसा पाठवा? आजारी हॉस्पिटल
अच्छा, मा माझा फोटो अंजली ताईचा आणि मला वाटतं माझा फोटो आहे, चालेल?
WhatsAppला. अच्छा हां, चालेल ना, चालेल ना.
अ, पण म शोधते जरा.
हॉस्पिटल हॉस्पिटलच्या ह्याच्यावर
मला वाटतं अंजली ताईकडे पण विचारावं लागेल मला वाटतं.
बरं, बरं. मी अंजली ताईंना सांगते हां.
हा हा जरा हा, कारण की मला कसं ताई मोबाईलवरती शोधायला पण नाही दिसत आणि मला ती माझ्या डोळ्याने पण दिसत नाही.
नाही, नाही. बरं, बरं. बरोबर.
आता असा पाठवतो विचार,
त्याच्या हा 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 हा.
अच्छा, अच्छा, अच्छा. काही हरकत नाही ताई. स्वामी तुम्हाला व्यवस्थित ठेवतील. काही वेदना होऊ देणार नाहीत.
असा पाठवतो विचार म्हणजे कसं त्या दाखवणाऱ्याला पण दाखवतो.
हां.
नाही म्हणजे ताई, ताई असा मी झोपलेली आहे तसा मी फोटो पाठवू का?
हां. हां, हां.
आई बोलते का अंजली ताईचा तो आपल्याकडे आल्या होत्या तर तेव्हा तो फोटो काढलाय तो.
हां. हां, चालेल ना, चालेल.
म्हणजे का असं झोपलेले तो काढू का फोटो?
फोटोवर काय
हो, चालेल.
आई आईला सांगते.
तुम्हाला जे योग्य वाटेल ते पाठवा.
हा मग तुमच्याच या मोबाईल नंबरवरती का ताईवर?
हो, हा WhatsAppच आहे नंबर.
अच्छा, व्हॉट्सअप मला इकडे जाईल की नाही माहित नाही हो ताई.
बरं, बरं. जसं जमेल तसं करा, नाहीतर मी अंजली ताईंकडनं घेते.
हा
उद्या.
हा जरा मी अंजली ताईकडून मग मी आईला सांगते तू पटकन काढून ठेव कसं तरी, आणि मग अंजली ताई मला करतायत का मग मी बाजूवालीला परत विचारते
हां. हां, हां. हो.
हा,
तू कर.
हो ताई. हां.
हा
तिच्याकडनं
हां, श्री स्वामी
हा हा हा
तिचा
समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
फोन नंबर.
हो हो.
बघा आता अनुभव शेअर केला ना ताई, तुम्हाला बऱ्यापैकी फरक पडेल आता.
हा हो हो नक्की नक्की. आणि मला तेवढीच इच्छा आहे स्वामींकडे, बस तेवढंच मागणं आहे.
अ? हां. हां.
शेवट माझा शेवट चांगला करायचा आहे.
हां, नक्की, नक्की होणार ताई.
हो हो बस हो तेच.
हां. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां.
हो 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 श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो.